भाजपा महानगराध्यक्षांच्या राजकीय दबावातून भाजपाच्याच माजी नगरसेवकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, असा आरोप मोर्चेकरांनी केला आहे. यावेळी गुन्हा दाखल झालेल्या माजी नगरसेवक बंटी खोपडे समर्थकांनी हजारोंच्या संख्येने एकत्र येत मोर्चा काढण्याचा प्रयत्न करत खोटा गुन्हा मागे घेण्याची मागणी केली आहे. यावेळी शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देत मागण्या सादर केल्या आहेत. 2 दिवसांपूर्वी शहाद्याच्या महिलेची छेड काढत 1200 रुपये काढून घेतल्याचा गुन्हा धुळ्यातल्या चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे भाजपाचे माजी नगरसेवक बंटी खोपडे यांच्यासह 4 जणांवर दाखल करण्यात आला होता. भाजपाचे माजी नगरसेवक दीपक खोपडे यांचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करण्यासाठीच भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप मोर्चेकरांनी केला आहे. यावेळी बंटी खोपडे समर्थकांनी त्यांच्या निवासस्थानाजवळ हजारोंच्या संख्येने गर्दी करत मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन केवळ 5 लोकांच्या शिष्टमंडळाने प्रशासनाला निवेदन दिले. यावेळी मोर्चेकरांनी बंटी खोपडे यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केली व पोलिसांनी दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घेण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी अमित खोपडे, किरण बागुल, विशाल खळगे, वैभव खोपडे, अक्षय अंपळकर, ओम शर्मा, सौरभ एडवार, सौरभ सुपले, छोटू राजपूत, दाऊद खाटीक, देवेंद्र चौधरी, पप्पू ठाकरे, मिलिंद पाटील, मकराना अंपळकर, गणेश थोरात, SS Patil, Arjun Pawar, Kiran Pardeshi, Shivaji Chaudhari, Prakash Wagh, Bhushan Sonawane यांच्यासह परिसरातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मोर्चाचं स्वरूप असं आहे की 2 दिवसापूर्वी एक सीमा नावाची महिलेने, ती राहते शहाद्याला, तिने चाळीसगाव पोलीस स्टेशनपाशी बंटीभाऊ खोपडे यांच्या नावाने एक तक्रार लिहिलेली की बंटीभाऊ खोपडे यांनी माझी छेडखानी केली आणि 1200 रुपये माझ्याकडनं हिसकावून घेतले, अशी तिने कंप्लेंट केलेली 2 दिवसापूर्वी केलेली होती. प्रशासनाने याचा तपास करत होते, पण प्रशासनाला बंटी भाऊचं नाव कुठंच दिसत नव्हतं. पण राजकीय काही लोकांनी दबाव आणून यावर पोलिसांना व प्रशासनांना वरतून दबाव आणून बंटीभाऊ खोपडे यांचं नाव टाकण्यास मजबूर केले. आमचं एवढंच म्हणणं आहे नागरिकांचं, आज जेवढे जमलेले आहे चाळीसगाव रोड चौफुल इथले पवननगर असो, हुडको असो, इथले हजारो नागरिक इथं आहे आणि त्यांनी एक निर्धार केलेला आहे की बंटीभाऊ खोपडे आजपर्यंत महिला आणि महिलांसाठी सगळ्यात पुढं राहतात. आज चाळीसगाव रोडवर जेव्हाही दंगल झाली होती, हिंदू मुस्लिम जेव्हा दंगल झाली होती, तेव्हाही एकाही महिलेला कोणाच्या आया बहिणींना वाचवण्यासाठी सगळ्यात पुढं बंटीभाऊ खोपडे होता.
आजही तो माणूस असं करू शकत नाही, कोणालाही माहिती आहे. पण या खोटे गुन्ह्यात राजेंद्र आंपळकर यांनी त्यांचा जो जो राजकीय जुना त्यांचा असल, त्यांच्या मनात खतखत असल, ही काढण्यासाठी त्या बाईला लावून असा छोटा खोटा गुन्हा आमच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. बंटी भाऊ असा कोणताही गुन्हा करू शकत नाही, इथल्या सगळ्या तमाम नागरिकांना माहिती आहे. म्हणून आम्ही जाहीर त्यांचा निषेध करतो आणि आम्ही सर्व महिला आणि पुरुष आज कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन देणार आहात की आमच्या बंटी भाऊ खोपडे यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे, खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, तो कायमस्वरूपी तो बंद काढून टाकावा आणि त्यांना जी दिलेली आहे तिच्यावर सखोल चौकशी करून त्या बाईवर, ज्या खोट्या गुन्ह्यात ज्या बाईने ज्या बंटी भाऊंवर गुन्हा दाखल केलेला आहे तिची तपासून घ्यावी आणि त्याच्या मागचा कोण सूत्रधार आहे. आमच्या मते राजेंद्र आंपळकर यांनी ही फोन करून त्यांच्या मागं हे केलेली होती. ते आज आम्हाला राजकीय कोणचा ह्याच्याशी हे नाही. आमचा भाऊही बंटी भाऊ खोपडे हे BJPचे नगरसेवक आहे, पण आज पक्षात जे असेल नसेल आम्हाला पक्षाविरोधात काहीच नाही, पण त्या माणसाने जे माठपुरावा करून आमच्या त्या बाईकडनं लावून जो बंटी भाऊवर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो रद्द करावा. या निषेधाकरता या धुळे शहरातले नागरिक, त्यांचे मित्रपरिवार आज त्यांच्या मागं आम्ही पाठीशी उभा आहे आणि आम्ही कलेक्टरला जाऊन हे निवेदन देणार आहे. यासाठी आम्ही सर्व जमलेलो आहे.
बंटी भाऊबद्दल काय बोलायचं, एकदम इज्जत करणारे माणसं आहेत, एकदम व्यवस्थित बोलता, बाईची इज्जत करता, सगळ्यांच्या घरातल्या समस्या बी सॉल्व करतात ते. त्यांच्याबद्दल बोललं तेवढं कमीच आहे. खूप चांगले आहे ते आमच्यासाठी. ते असं तृप्त करू शकत नाही. जी बाई आहे तिला समोर घ्या, बोलवा आणि तिला विचारा किती जणांनी तुझ्यावर अत्याचार केलेला आहे. चांगल्या चांगल्या पोरांना त्यांनी याच्यामध्ये घसरलेलं आहे, पोरांची लाईफ बदलणं लावली त्यांनी. त्यांचं राजकारण यांच्या ठिकाणी, पण आमच्या गरिबाच्या लेकरांनी काय केलेलं आहे? हा, त्यांना का गुन्हेगार करताय, बनवताय? माझं एवढं दोन शब्द म्हणणं आहे.
पुन्हा
आता ही राजनीती आहे, हे कोणाचं असेल, गजेंद्र आंबळकर आणि कल्याणीताई आंपळकर यांच्यावरच आमची आली फिर्याद आहे, दुसरं काही म्हणणं नाही. दुसरं आमच्या इथं कोणी शत्रू नाही. एवढे आज 40 वर्ष झाले आम्ही पवननगरला राहतोय, रोडावर बी राहतोय, चाळीसगाव रोडवर, पण आम्हाला या भाऊंकडनं आम्हाला एवढीशी बी तकलीफ झाली नाही. जे बी घरगुती बी तकलीफ असली तरी आमची सॉल्व्ह करतात ते. त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच हे नाही, म्हणणं नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.